महाराष्ट्राच्या खेळाडूंनी आणि प्रशिक्षकांनी राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024 मध्ये सर्वोच्च सन्मान मिळवून राज्याला पुन्हा एकदा वैभव मिळवून दिला आहे. 17 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती भवनात भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात येणारे हे पुरस्कार केवळ त्यांच्या यशाचा नव्हे, तर आव्हानांवर मात करत देशाला प्रेरणा देण्याच्या त्यांच्या निर्धाराचाही बहुमान ठरेल. मुरलीकांत राजाराम पेटकर यांना अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. पेटकर यांचं जीवन चिकाटी आणि अखंड चैतन्याची विलक्षण गाथा आहे. पॅरा स्विमिंगमध्ये अग्रेसर असलेले मुरलीकांत पेटकर यांनी या खेळासाठी आजीवन दिलेल्या योगदानाचा अर्जुन पुरस्कारानं गौरव केला जात आहे. मूळचे ग्रामीण महाराष्ट्रातील असलेले पेटकर यांनी तरुणपणी कुस्ती या क्रीडा प्रकारात आपला प्रवास सुरू केला आणि पुढे विविध क्रीडा स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये मुष्टियुद्ध स्पर्धेत भारतीय लष्कराचं प्रतिनिधित्व केलं होतं. 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात बंदुकीच्या अनेक गोळ्या लागल्या, त्यामुळं ते पॅरा स्पोर्ट्सकडे वळले. 1972च्या उन्हाळी पॅरा ऑलिम्पिक्स जलतरण स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून ते भारताचे पहिले पॅरा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते ठरले. मुरलीकांत पेटकर यांनी आपल्या क्रीडा क्षेत्रातील कारकिर्दीत आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये 12 सुवर्णपदकं, राष्ट्रीय स्तरावर 34 सुवर्णपदकं आणि राज्य स्तरावर मिळवलेल्या तब्बल 40 सुवर्णपदकांचा समावेश आहे. क्रीडा क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन त्यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारानं आणि 2018 मध्ये पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दीपाली देशपांडे यांनी अत्यंत समर्पित वृत्तीनं दिलेल्या अथक प्रशिक्षणानं भारतीय नेमबाजी प्रकारातील परिदृश्यात परिवर्तन घडवून आणलं आहे. द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात 1985 पासून झाली. प्रशिक्षकांना त्यांच्या सातत्यपूर्ण उत्कृष्ट कार्यासाठी आणि खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यास सक्षम करण्यासाठी द्रोणाचार्य पुरस्कार दिला जातो. द्रोणाचार्य पुरस्काराच्या मानकरी प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांच्या अथक प्रयत्नांमुळे युवा नेमबाजांना योग्य मार्गदर्शन लाभून त्यांना जागतिक स्तरावर आपलं नाव कोरता आलं आहे. त्यांच्या या कार्यामुळे खेळाडूंच्या प्रतिभेला अधिक संपन्न बनवण्याचं आणि नेमबाजी खेळातील भारताच्या भविष्यासाठी मजबूत पाया तयार करण्याचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. रेल्वेमधील तिकीट तपासनीस पदावरून देशातील सर्वात लोकप्रिय नेमबाज होण्यापर्यंतचा स्वप्नील कुसाळे यांचा प्रवास खरोखर उल्लेखनीय आहे. 2024 मधील पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्यांची कामगिरी अभूतपूर्व ठरली. पुरुष नेमबाजी 50 मीटर रायफल 3 पोझिशन्समध्ये पदक जिंकणारा स्वप्नील पहिला भारतीय नेमबाज बनला. अंतिम फेरीत त्यानं 451.4 अशा उत्कृष्ट गुणांची कमाई करून कांस्य पदक मिळवलं. पुणे इथे जन्मलेल्या आणि तिथंच लहानाचा मोठा झालेल्या या 28 वर्षीय तरुणाच्या कारकिर्दीची सुरुवात 2015 मध्ये झाली. त्यानं आपल्या नोकरीतील कमाईचा वापर करून पहिली रायफल खरेदी केली. त्याच वर्षी त्यानं कुवेत इथं झालेल्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत 50 मीटर रायफल प्रोन 3 कनिष्ठ गटात सुवर्ण पदक जिंकून आंतरराष्ट्रीय मंचावर दणदणीत आगमन केलं. कुसळे यांच्या कारकिर्दीत त्यांनी इजिप्तमधील कैरो इथं झालेल्या 2022 मधील वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये 50 मीटर रायफल 3 पोझिशनमध्ये चौथं स्थान मिळवून पॅरिस 2024 ऑलिम्पिक सहभागासाठी पात्र ठरले होते. हँगझोऊ 2022 आशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन सांघिक स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त केलं होतं. अर्जुन पुरस्कार प्राप्त सचिन सर्जेराव खिल्लारी या सांगलीतील शेतकऱ्याच्या मुलानं जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियन पर्यंत झेप घेतली आहे. सचिन खिलारी याची कहाणी म्हणजे जिद्द आणि चिकाटीचा पुरावा आहे. बालपणी झालेल्या दुखापतीमुळे त्याचा डावा हात अधू झाला, पण त्यानं स्वतःला विशिष्ट हालचालीपुरता मर्यादित ठेवण्यास नकार दिला. पॅरिस 2024 पॅरालिम्पिकमध्ये खिलारीनं पुरुषांच्या शॉटपुट F46 इव्हेंटमध्ये 16.32 मीटरच्या आशियाई विक्रमासह रौप्य पदक जिंकलं.